विधानसभेचं वारं बारामतीत काय म्हणते? बारामतीत आता आमदार कोण हवाय?
बारामती तसं बघितलं तर पवार साहेबांमुळे बारामती, अं, दादा पण पवार साहेबांमुळेच आहेत. पण अं, जे दादा जी काम करतात ती दुसऱ्या कुठल्याच, म्हणजे माझं काम झालं नाही कुठं म्हणून मी म्हणत नाही, ह्याचा भाग नाही आहे. काम माझं कुठल्या कंपनीत झालं नाही, माझा I T I झाला होता. पण अं, माझं एकच मत आहे की दादांना लोक दादाच्या मागे राहतील, कारण दादांनी जी काम केलं त्याच्यामुळे आमच्यासारख्या लोकांना इथं कुठं ना कुठं तरी नोकरी चांगल्या प्रमाणे लागती. पण जे पुढारी लोक आहेत गावातले, म्हणजे प्रत्येक गावातल्या पुढाऱ्यांच्या बाबतीत असं सांगायचं आहे की जी नोकर भरती होती का नाही, ती खरंच ज्याला गरजू माणसाच्या अं, गरज असणाऱ्या माणसाचं काम झालं पाहिजे, यावर काही लोक नाराज आहेत. वैयक्तिक मी पण आहे, पण आता दादांचा जो विकास पाहता बाकीच्या तालुक्यापेक्षा बारामतीचा चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे, त्यामुळे निश्चितच मी दादासोबत दादाबरोबर आहे.
हा
लाडके बहिणी पैसे जमा झाले का?
हा झालेत.
काय उपयोग केला त्याचा?
काय उपयोग करायचा, खाऊन घालवलं, खर्चून घालवलं, दुसरा काय उपयोग होणार आहे?
हम्म. काय जास्त उपयोग नाही झाला त्याचा?
काय करायचं, जे लागतंय तिथंच घालवलं.
होय.
हम्म.
मग काय थोडाफार हातभार लागला का नाही संसारला योजनेत?
लागला, संसाराला लागला.
हो. इथून मागं कुठल्या योजनेचा लाभ भेटला होता का?
हम्म. नव्हता भेटला.
ही पहिल्याच योजनेचा लाभ.
हम्म.
बर, मग पहिलाच आहे.
पहिलाच आहे. हा.
हम्म. मग आता विधानसभेला काय वाटतंय, कस काय कुणाकडे जास्त वारं फिरतंय लय, घड्याळ का तुतारी?
वारं फिरतंय आपलं.
हा? हा?
आमचं काय पहिल्यापासून घड्याळ साहेब आहे.
घड्याळच आहे का बरं घड्याळ?
आमचं पहिलं जुनं मत आहे ती.
जुनं वाटतंय घड्याळाला.
हा, जुनं मत आहे आमचं पहिलंच घड्याळ.
बर, म्हणजे घड्याळ घड्याळ म्हणजे अजित दादा.
हम्म.
होय, मी तुमचं मत दादांना.
आमचं मत दादांना.
होय. का पण का पण
काय आमचं पहिल्यापासून घड्याळालाच मत होत.
होय, मग दादांनी लाडकी बहीण पण आणली, तुमचा फायदाच झाला की मग.
हा. लाडकी बहीण जरी आणली आणि नव्हती आणली तरी पण आमचं आहे तीच चालू आहे.
हा, दादा
तुम्हाला काय म्हणायचंय ते म्हणा, आहे का नाही?
संवाद साधणार आहोत विधानसभे संदर्भात त्यांचं काय मत आहे हा पण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका. आता विधानसभेचं वारं चालू आहे, इलेक्शन चालू आहे, पवारांच्या विरोधात पवार आहेत, तर तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येऊ शकतं?
दादा.
कोणते दादा, युगेंद्र दादा का अजित दादा?
अजय अजय अजित दादा अजित दादा.
का बरं अजित दादा?
अजित दादासारखा आपल्या इथं दुसरा कोणीच कार्यकर्ता नाही आहे. आलं का लक्षात? त्यांनी भरपूर कामं केली तर अजून सकट भरपूर कामं करतील. त्यासाठी दादाची गरज आहे आपल्याला.
काय काम केलं दादा?
मंदिरे झाली, परत शाळा झाल्या,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की दादा आल्यापासून खूप कामं विकासाची झाली
दादा दादा शिवाय पर्यायी मार्ग नाही.
नाही. मग आता विधानसभेला दादाची शंभर टक्के.
हा, दादाच येणार शंभर शंभर टक्के, शंभर टक्के.
विधानसभेसंदर्भात घड्याळ का तुतारी, कुणाचं वारं जास्त आहे, कुणाचं पारडं जड आहे, हे थोडक्यात सांगा.
घड्याळाचं पारडं जड आहे, का की दादा हे उत्कृष्ट आहे आणि तरुण आहे आणि काम भरपूर करतात ते.
का बर?
आणि आमच्या गावात त्यांनी भरपूर काम केलं, अजून पुढेही काम करणार आहे आणि ते जवळजवळ चांगल्या मताने निवडून येतील घड्याळ चिन्ह हे.
पण आता तुम्ही पाहताय लोकसभेच्या वेळेस सुप्रियाताईंना लीड जास्त आलं, हा तर लोकसभेच्या वेळेस आणि दादांनी पण पवार साहेबांची साथ सोडल्यामुळे कुठेतरी जनता नाराज होती. पण आता विधानसभेला तुम्हाला काय वाटतं त्यातले?
आता आता सध्या दादा आता चांगल्या फॉर्मात आहे. दादा आता भरपूर मतांनी भरपूर मतांनी निवडून येतील. आमच्या गावचा बी भरपूर पाठिंबा आहे, तरुणांचा पाठिंबा आहे, मुलांचा पाठिंबा आहे, सर्वांचा. दादालाच आम्ही एक सखा चालणार आहे आमचं गाव आणि आमचे तरुण मंडळ आम्ही. दादा हे चांगले.
दादा काका, तुमचं काय म्हणणं आहे, काय इलेक्शनचं वारं काय म्हणते तुमच्या गावात?
इलेक्शन वार राष्ट्रवादी काँग्रेस जे होता आपला, त्यातनं दादांनी जे भाजप पकडले त्याच्यामुळं खजिनदाराची भांडवलाची आपल्याला कमतरता नाही.
हम्म. हम्म. हम्म.
दादा जे काय का कामाचे नियोजन करतील ते त्याला भांडवल कमी पडत नाही आणि भांडवलावर सगळं चाललं आहे ना. त्याच्यामुळं प्रत्येक गावात रस्ते, पाणी, देवळं, त्याच्यामुळं आपला सगळ्यांचा विकास होऊ शकतो आहे आणि दादांनाच सगळ्यांनी शंभर टक्के निवडून द्यावं. मी बी देणार आहे. हार्दिक शुभेच्छा.
मला सांगा, तुमच्या गावात कोणती अशी कामं आहेत की ती दादांनी केलेली आहेत आणि इथून पुढे पण अजून कोणती कामं आहेत की ती झाली नाही तुमच्या गावातली आणि ती दादांनी करणं अपेक्षित आहे असं तुमचं म्हणणं आहे?
आणि केले ते मंदिर केले, रोड केले, पाण्याची सोय केली, शाळा
नाही, कोणतं काम असं आहे की ते झालं नाही पण ते दादा करतील आमदार झालं असं तुमचं म्हणणं आहे?
कामं स भरपूर झालेत आणि जरी असलं तरी ते करतील.
हम्म. म्हणून तुमचं मत
हां हां घड्याळ.
घड्याळ.
हां,
हा दादा कोणते दादा?
अजित दादा, अजित दादा.
अजित दादा, अजित.
तुम्ही पाहताय की काकांचं म्हणणं आहे की बरमपूर ह्या गावामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत आणि ते दादांमुळे झालेले आहेत. खूप असा निधी असेल तो ह्या गावासाठी त्याचा लाभ करून दिलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमचं कुटुंब, आमचं गाव पूर्ण मत हे दादांना म्हणजे अजितदादांनाच आहे आणि अजितदादाच आमदार होतील असं त्यांचं म्हणणं आहे. अजून ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्यासोबत पण थोडक्यात संवाद साधून घेणार. लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा झाले का?
हा, झाले की.
किती झाले?
साडेसात.
साडेसात हजार. काय उपयोग केला त्याचा?
अजून काय काढलंच नाहीत, निम्मच काढलेलं.
काय केलं त्याचा उपयोग, काय करणार आहे उपयोग त्याचा?
असंच घरातलं.
तरी पण कशासाठी खर्च?
घरातच.
घरातच.
हो.
बरं, कुठेतरी हातभार लागला का या पैशाचा तुम्हाला?
हा, लागला की.
होय. इथून पाठीमाग कोणत्या योजनेचा लाभ होता का तुम्हाला?
नाही नाही, नव्हता.
नव्हता. बरं, आता ही योजना कोणी चालू केली?
दादांनी.
बरं, आता ह्या योजनेसंदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता
हं?
बरं, आता विधानसभेचं इलेक्शन आहे, अजितदादांच्या विरोधात युगेंद्र दादा आहेत, घड्याळ विरोधात तुतारी आहे, तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
आता काय त्याचं सांगता येत.
तरी पण तुमचं मत कुणाला आहे?
दादाला.
कोणते दादा?
अजित दादा.
का बरं अजितदादा?
आता त्यांनी एवढे हे केले म्हणल्यावर.
काय केलं त्यांनी?
योजना ही काढली म्हणल्यावर.
बरं, अजून काय केलं त्यांनी?
पाण्याची सोय केली.
तुमच्या गावात का?
हा.
बरं, म्हणजे विकास काम केले असं म्हणणं आहे तुमचं.
हा.
चालेल, तुम्ही पाहताय की आमचं मत अजितदादांनाच आहे असं.